उद्यापासून माथेरान बंद, प्रशासनाच्या असहकार्याने पर्यटन बचाव समिती संतप्त. पर्यटकांच्या फसवणुकीस आळा घालण्यासाठी प्रशासनानं कठोर पावलं उचलावीत अशी मागणी माथेरान पर्यटन बचाव समितीने केली आहे. मात्र प्रशासनाच्या असहकार्यामुळे अखेर समितीने 18 मार्चपासून म्हणजेच उद्यापासून माथेरान बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. समितीने दस्तुरी प्रवेशद्वारावरील एजंट, घोडेवाले, हमाल आणि रिक्षा चालकांकडून पर्यटकांची होणारी फसवणूक रोखण्यासाठी उपाययोजनांची मागणी केली होती. प्रशासनानं कारवाईचे आश्वासन दिले होते, मात्र कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. त्यामुळे व्यापारी आणि स्थानिक नागरिक संतप्त झाले आहेत. या बंद दरम्यान सर्व व्यवसाय बंद राहणार असून पर्यटकांची गैरसोय टाळण्यासाठी आधी माहिती घेऊन नियोजन करावे. पुढील दिशा ठरवण्यासाठी 18 मार्च रोजी सकाळी 11 वाजता श्रीराम चौकात बैठक होणार आहे. मुंबई डेटलाईन 24 साठी नितीन पारधी, कर्जत.
आपल्या डोळ्यादेखत बघत असतो आणि आपण काय करू शकत नाही. कुलदीप जाधव यांच्याशी माझी चर्चा झाली होती आणि योगायोगाने एका दिवशी एक पर्यटक कुलदीप जाधव यांची भेट झाली आणि मग तो परत चालला होता, पण त्यांनी त्यांना परत माथेरानला घेऊन आले. मग त्यांनी ह्या सगळ्या लोकांना एकत्रित करून हे माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समिती स्थापन करून सगळ्या प्रशासनाला एक पत्र दिलं होतं की हे 18 तारखेपर्यंत तुम्ही या विषयाचा निपटारा करावा. परंतु आज त्यांनी मिटिंग लावली होती, तर त्या मिटिंगमध्ये पण थातुरमातुर उत्तर देण्यात आली होती. कॅमेरा, बोर्ड, अमुक तमुक. हे जे प्रशासन आहे, सुप्रिटेंडंट माथेरान 100 वर्षापासून आहे, पोलीस स्टेशन माथेरान 100 वर्षापासून आहे, नगरपालिका 100 वर्षापासून आहे आणि हे फॉरेस्ट डिपार्टमेंट पण 100 वर्षापासून आहे. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी ही जी पर्यटकांची फसवणूक होते, पर्यायाने ती आपल्या सर्व नागरिकांची, ग्रामस्थांची, हॉटेल व्यावसायिकांची आणि सगळ्याच व्यवसायाच्या बाबतीमध्ये ही फसवणूक होते आणि या फसवणुकीमुळे आपल्या माथेरान शहराची बदनामी फार मोठ्या प्रमाणात होत असते. पर्यटक दस्तुरीला उतरला की त्याला 5 पॉईंट दाखवायचे आणि बाजारात आणून सोडायचं आणि इथेच माथेरान संपलं असं सांगण्याची प्रयत्न त्यांच्यामार्फत कायम वारंवार होत गेला आहे. त्यांच्याशी वारंवार संवाद साधून देखील त्यांनी अशाच पद्धतीनं त्यांचा हा रेटा चालू ठेवलेला आहे. त्यांच्या पाठीमागे कोणतरी वरदहस्त असावा असा मला दाट संशय आहे. पण ते असण्यापेक्षा आपण सगळे एकत्रित या प्रश्नांना सामोरं गेलो तर निश्चितपणे या प्रश्नाचा मार्ग 100% निघू शकेल. मी आत्ता सगळ्यांना सांगितलं की आपण जिल्हाधिकारी, SP office यांना जाऊन भेटून आपल्या ही कैफियत मांडली पाहिजे. तर उद्यापासून आपण बेमुदत बंद करून जोपर्यंत आपला हा सगळ्या समस्येचा निपटारा होत नाही तोपर्यंत आपलं माथेरान बेमुदत बंद करावं असं सर्व सहमतीने ठरलेलं आहे आणि त्याची अंमलबजावणी आम्ही सर्वजण मिळून निश्चितपणे करू.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.